हाय आदित्य, याला तुम्ही माझ्याबरोबर नेहमीच बघितलं असतं. त्याचा आहे उद्या बर्थडे, तर हे आहे प्री बर्थडे सेलिब्रेशन. तर तुम्ही बघू शकता, आम्ही गेलो होतो ग्रीको या रेस्टॉरंटमध्ये. मजा आली पोरांना. आणि हा माहीतच नाही आहे, म्हणजे हा माझा लहान भाऊ आहे, शौनकचा मामा आहे की भाऊ आहे, कोण आहे. अशी आमची आहे ही छोटीशी फॅमिली. शौनक, मी, प्रज्वली आणि आदित्य. आम्ही ऑल टाईम एकमेकांच्या सोबत असतो. आणि आदित्यला तुम्ही बघितलंच आहे, आदित्य माझे सगळे व्हिडिओ एडिटिंग, शूटिंग वगैरे सगळं करते. तर हे आहे मग ग्रीकोमधला एक्सपिरियन्स तसा बरा होता. ॲम्बियन्स वगैरे छान होतं, फोटो काढायला स्पॉटही छान होते. आणि आदित्यचा बड्डे आता आदित्य फायनल इयरला आहे बी ईच्या. प्री बड्डे सेलिब्रेट करायचा असा काही आमचा प्लॅन नव्हता, पण मग असं बसल्या बसल्या ठरवलं की चला बा, खूप दिवस झाले कुठं गेलो नाही, म्हणून म्हटलं चला उद्या आदित्यचा बड्डे आहे तर आजच सेलिब्रेट करून घेऊ. म्हणून मग आम्ही गेलो ग्रीकोमध्ये. आणि दुसऱ्या दिवशीची होती एकादशी, कार्तिक एकादशी. तर तर असा होता. मग बघू शकता तुम्ही इथे सुंदर असं फोटो वगैरे काढायला, रील बनवायला. मग थोडंसं आम्ही टाइमपास केला. जेवण झालं, वन्स इन अ वाईल जायला ओके आहे. आणि असा होता आमचा दिवस.
The next day.
दुसऱ्या दिवशी मग होता आदित्यचा बर्थडे. मग आदित्यला विचारलं, का रे बाळा चलतं का म्हटलं माझ्यासोबत भूर. मग ही सुचिता आलीच होती. आदित्य म्हणजे ठीक आहे. मग आदित्य आला. मग आदित्यला आम्ही छान औक्षवान केलं आणि त्याला जरा पेढा वगैरे खायला दिला. मग त्याला गिफ्ट दिलं, मग त्याला आशीर्वाद दिले की चांगला अभ्यास कर, चांगला मोठा हो. मग सुचितानी पण त्याला ओवाळलं छान. हे आजकालचे पोट्टे यायला काही कळत नाही, डोक्यावर हात कुठं ठेवा लागते, कायच्यासाठी ठेवा लागते काय. तसं मग सुचितानी पण तिला छान आशीर्वाद दिले आणि तिनं काहीतरी असं छान गाणं पण म्हटलं. आणि ते अक्षवांत पाहिजेच आपल्याकडे बड्डे म्हटलं तर. तर आदल्या दिवशी त्याची बड्डेची पार्टी झालीच होती, केक कट झालाच होता. तर म्हणून मग आता हे लाडू पेढा असं आपला. आणि मग होते ते सगळे भांडे धुवून टाकले. आम्हाला सगळ्यांना जायचं होतं बाहेर आणि त्या दिवशी नेमकी होती एकादशी. मग सुचिता एकटीच होती तिच्या घरी, मी पण मी शौनकच होतो. तो सुचिता साबुदाणा घेऊन आली, पण सुचिता खूप लेट झाली. सुचिताला म्हटलं तू आता ही साबुदाणा खिचडी आपण रात्री खाऊ, आता चला. तर आम्हाला जायचं होतं दामिनीच्या कडे जेवायला. जे जेवण होतं ते तिथे एक गाव आहे, तिथे तुळजाभवानीचं मंदिर आहे, त्या मंदिरात जेवण होतं. तर मग मी गेली सुचिताच्या गाडीवर आणि शौनक होता आदित्याच्या गाडीवर. आणि शौनकलाही उपवास होता आणि तिथे रोडगे होते. आता ह्या माणसानं कार्तिक एकादशीच्या दिवशी रोडगे कसे ठेवले मला काही समजलंच नाही. पण मग दामिनीने सांगितलं का तिथं नाश्ता आहे म्हणजे तुम्हाला, आणि आज खूपच सुन मन सुंदर मंदिर आहे वगैरे वगैरे. आम्ही ते मंदिर कधीच बघितलं नव्हतं, पण बघायची खूप इच्छा होती. म्हणून मग काय उपवास असल्यामुळे काम कमी होतं, तर मग म्हटलं चला. मग काय आम्ही नाश्ता वगैरे घरी बनवला नाही, डायरेक्ट तिथेच गेलो. आणि मग असं चाललो आम्ही आता गा ते रहाटगावच्या पुढे पुढे कुठेतरी होतं ते. तर हे आजकालचे पोट्टे ऐकत नाही बिलकुल. हे फोनवर वगैरे बोलते चालत्या गाडीत, किती काही सांगा किती काही सांगा, ऐकतच नाही, सिरियसलीच घेत नाही. तर असं हे खूप दूर वाटत आहे, पण हे इतकं दूर नव्हतं. ते सुचितानं आम्हाला आतमधल्या रस्त्याने नेलं होतं, कारण आमच्या घराकडे खूप उड्डाणपूलचं कामं वगैरे चालू आहे.
तर असं होतं. आणि आजकालचे हे फारच पोरं स्किन रिलेटेड फारच यांना हे आहे, ते एकदम तोंड गिंड बांधून एकदम. ते लेकरं की आमच्याशी आमच्यासोबत येण्यात इंटरेस्टेड नव्हते, पण मग आदित्य येत होता म्हणून शौनक म्हणाला मी पण येतो. मग आम्ही दोघंजणं जेवण केल्याबरोबर घरी येईन, यांना घरीच यायची घाई असते फक्त. तर म्हटलं ठीक आहे बा, तुम्ही चला. कसं आहे रोडगे गिडगे असे लेकरांना दाखवले पाहिजे. आजकाल हे फारच कमी होत आहे, म्हणजे रोडगे वगैरे, रोडग्यांची पंगत, रोडगे काय असते वगैरे वगैरे. तर म्हटलं चला मग कसं तरी त्यांना धरून बांधून आम्ही नेलं. आणि तिकडे जरा हे स्टार हे आणि बापा ते फोनवरच बोलत आहे, ऐकत नाही ना बिलकुल सांगितलं तरी. आणि कोणाचे एवढे फोन येते मला तर तेच समजत नाही बाई या पोराले, आणि ऐकत नाही. मी होती पुढं, मग मला दिसेना हे, मागून शौनक शूट घेऊन राहिला होता. तर ते पा फोनवर फोन ठेव रे, फोन ठेव रे. आणि ते लोकं इकडे मधातून आणि एका हातानं गाडी चालवून माझी छातीबा धकधक करे. मला असं बिलकुल म्हणजे मग मी तर घाबरतोच हे असं या गोष्टीले, कोण कसा आडवा येईन काहीच सांगता येत नाही. आणि आपला दोष नसला तरी तर व्हायची घटना कशी घडन काही सांगता येत नाही. तर असं आहे मग ते. आमचं को ग्रुपमधलं कोणीच प्रेझेंट नव्हता. तसा माझा ग्रुप तर तुम्हाला माहीतच आहे की मस्त आहे एकदम, सगळे अर्ध्या वयीच्या बाया झालेल्या आहेत, मस्त आम्ही एन्जॉय करतो. काही टेन्शन म्हणजे आहे सगळ्यालेच आपल्या आपल्या परीनं टेन्शन आहे, पण टेन्शन किती घ्यावं त्याला लिमिट आहे. तर म्हणून आम्ही मग हे असे मौके काही सोडत नाही रोडग्या गिडग्याचे. मग रस्त्यानं जाता जाता आम्हाला एक दिंडी दिसली, म्हणजे पालखी दिसली. आणि बघा मग पालखी अशी होती, पैदल पैदल जात होती ती पालखी कार्तिक एकादशीची असं. आणि ही मी आहे मागची बसलेली. मग पोट्टे असे मजा घेत होते, अरे हे तेच तर म्हणे, मग मनानं सांगितलं नाही वाली बाई, आणि मग ताई आम्हाला फोटो काढायचे आहे वगैरे वगैरे. मग मी त्याला म्हटलं असं रस्त्यावर हे करता का रे, नसं तसं, जसं मी रेग्युलर असते तशीच. आणि मग चाललो होतो आम्ही असं असं. हे पा शिष्टपणा मारू राहिले दोघंही जणं, पाका शिष्टपणा मारू राहिले हायवेवर, कायले एवढा शिष्टपणा मारा. मग गेलो आम्ही या जंगलाच्या रोडनं, पहा किती सुंदर रोड आहे. आणि तिकडे मग ते खा खदानी होत्या याच्या मुरमाच्या वगैरे, तिथं ते पाणी साचलेलं आहे चांगलं तलावासारखं, आणि त्याच्यात मग कमळाचे फुलं वगैरे आहे. आणि त्याच्या बाजूला एक छान भवानीचं मंदिर आहे आणि ते आम्ही बघितलंच नव्हतं. तर असं वाटलं की आता यावर्षी बा आपण एकदा तिथे जातं. हे बघा असं छान मंदिराच्या आतमध्ये असं ते प्रवेशद्वार आहे आणि तिथे आतमध्ये गेलं की छान असं भवानी मातेचं मंदिर, आजूबाजूला असे कमळाचे फुलं, खूप छान एरिया आहे. असं डबे वगैरे घेऊन जायला छान आहे असं जवळपास रहाटगावच्या तिकडे आहे थोडंसं बघा आता. आणि आपल्याला गाडी चालवायचा लय कंटाळा आहे, ते फोर व्हीलर असो की टू व्हीलर असो, मला जर चान्स असेल तर मी तर मागं बसणंच प्रिफर करतो. आणि गेलो मग आम्ही ठुमकत ठुमकत दोघीजणी, मग आल्या बाई आल्या बाई, मग असं दर्शन वगैरे घेतलं. आणि पा मग अशी असं खांद्यावर पदर गिदर संस्कृती अशी जरा परत पहा. ही स्वयंभू मूर्ती आहे म्हणते, म्हणजे तिथेच निघालेली. आणि बाजूला अजून एक मंदिर आहे, तिथे पण अशा त्या आसरा देवीच्या त्या काय मूर्त्या असतात त्या तशा मूर्ती आहे. आणि शौनकला होती एकादशी ना, आदित्य शौनकला चिडवत होता की काय तू साबुदाण्याची खिचडी खात आहे. सगळेजण त्याला फोर्स करत होते की रोडगे आहे बा, जेवबा जेवबा जेवबा. पण त्या दिवशी मला माझ्या पोराचं लय कौतुक वाटलं का माझ्या पोरगं जेवलं नाही रोडगे. डब्बा घे म्हणे मम्मी, मी संध्याकाळी बारानंतर जेवण, नाही तर मी उद्या जेवण रोडगे, पण म्हणे मी जेवत नाही. पण त्यानं उसळच खाल्ली. मग ते पोरं चालले गेले. मग आम्ही गेलो सुचिताच्या फार्म हाऊसवर. बरं, मॅडमनं फार्म हाऊसची चाबी आणली नाही, पण आग्रह एवढा की चलना चलना चलना. मी बघितलंच नव्हतं, मग मी पण तिचे मला काय मागंच बसणं होतं. मी पण आणि मग कोण होतं अजून, संगीता होती, दामिनी होती. मग आम्ही सगळे गेलो सुचिताच्या तिकडे तिकडे फार्म हाऊसवर. तिनं पण तिचं पण फार्म हाऊस खूप छान आहे तिथे. आणि असं ते कोणतं तरी गाव आहे, वडगाव माहुरे की काहीतरी, तिथे तिकडे आहे मग तिचं फार्म हाऊस. तर असं छान. हे इकडे गाड्या चालवणं म्हणजे एक अपने आपमध्येच एक ॲडव्हेंचरच आहे. तर हे पहा एकदम ॲडव्हेंचर बघा किती मस्त. म्हणजे इकडचेच तर रस्ते चांगले आहेत, तर तिथं कचऱ्यानं भरलेले आहे. मग ते जंगलातले रस्त्याचे तर कायच बोलावं बा. पण कधी कधी असं बरं वाटते, कसं माणूस आपल्या जमिनीवर राहते. इकडे शहरात आला ना माणूस तर माणूस एकदम हवेत राहते, पण माणूस असाच जमिनीवर राहते एकदम. तर असं होतं इथं तिचं होतं फार्म हाऊस. आणि मी पहिल्यांदाच चालली होती बा तिथं. आणि तिच्या गाडीवर बसल्यावर तिनं मला सांगितलं का माझ्या गाडीला ब्रेक नाही आहे. मग त्या दिवशी मला कळलं की मनाचा ब्रेक हा उत्तम ब्रेक असते बा. तर असं करत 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 तिनं आम्हाला तिच्या फार्म हाऊसवर आणलं. तिथं छान तुरीच्या शेंगा होत्या, पेरू होते, पण आमच्याजवळ फार्म हाऊसची चावीच नव्हती. मग ते सुचितानं काहीतरी केला जुगाड. सुंदर फार्म हाऊस आहे बघा. त्याच्यानंतर आलेला आहे तो खिचडीचा वगैरे व्हिडिओ, तो तिथलाच आहे. मग सुचिता गेटवरून चढली. हे पहा, म्हणजे ॲडव्हेंचर फुल, म्हणजे रस्ता ॲडव्हेंचर, बाकी पूर्ण ॲडव्हेंचर. हे दामिनी. आणि असं म्हणजे चोर चोरी करताना तुम्ही खूपदा बघितलं असाल, पण स्वतःची मालकीनच चोरी करताना तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल. ते तिनं चढून आम्हाला पेरू वगैरे सगळे दिले. आणि मग ते पहा अशी झाडावर, म्हणजे ॲडव्हेंचर म्हणजे काही विचारूच नका, वयाला न शोभणाऱ्या गोष्टी आहे सगळ्या. पण आम्ही आमचं लाईफ फुल एन्जॉय करतो. आणि आमची लाईफमध्ये एवढी लागलेली आहे सगळ्याची की आमचे प्रॉब्लेम फक्त आम्हालाच माहीत आहे, काही प्रॉब्लेम तर आम्हाला एकमेकीलाही माहीत नाही आहे. पण ठीक आहे बा, जीवन दिला एकदा देवानं, ते वर गेल्यावर विचारते म्हणते देव का रे भाऊ खाली एवढ्या यानं पाठवलं तर कसा जगला. तर म्हणून आम्ही फुल टू जगतो. आणि मग असं घरी निघालो मग आम्ही परत. मग काय माझ्या घरी आलो आणि घरी आल्यावर मग अनुपमाला कॉल केला. ते बिचारी कुठेतरी ऑर्डरवर गेली होती मेकअपच्या, आणि मग तिला काही जेवायलाच नाही भेटलं म्हणे तिथं, कारण तिला एकादशी होती. मग आम्ही तिला घरी फोन केला. मग ती म्हणे मी येतो बाई, दर्यापूरवरून निघाली म्हणे ना, आता मला पहिले ना काहीतरी जेवायला करा म्हणे. मग काय सकाळी सुचितानं आणलेली खिचडी होतीच, ती खिचडी पटापट आम्ही खिचडी बनवली, सकाळची होती साबुदाणा. आम्हाला सांगाच लागते फक्त, हिला भूक लागली तिला भूक लागली, फटाफट ती याच्या आत मस्त गौरीचं तूप वापरलं आणि एकदम मस्त तुपातली खिचडी केली साबुदाण्याची. आणि मग अनुपमाला जेवू घातलं. अशा आम्ही एकमेकाला मैत्रिणी आहे, आम्हाला फक्त सांगायचीच देर आहे. आणि पहा मग अनुपमा आली, मग बिचारीनं दिवसभरापासून काही खाल्लं नव्हतं आणि तिला खिचडी खाऊ घातली आणि तिचा आत्मा तृप्त केला. आणि मग सगळ्या अशा गप्पा गोष्टी केल्या, चहा वगैरे पिलो आणि मग अशी झाली आमची कार्तिक एकादशी.